आज 24 सप्टेंबर 2024, संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. येशूची आई आणि त्याचे भाऊ त्याच्याकडे आले, परंतु गर्दीमुळे त्यास त्यांच्याजवळ येता येईना. तेव्हा त्याला सांगण्यात आले की तुझी आई आणि तुझे भाऊ तुला भेटण्याच्या इच्छेने बाहेर उभी आहेत. त्याने त्यांस उत्तर दिले, हे जे देवाचे वचन ऐकणारे आणि पाळणारे तेच माझी आई आणि माझे भाऊ आहेत. चिंतन. संत लूकसाठी येशूची आई खूप महत्त्वाची आहे. तिचे सकारात्मक चरित्र लूकनेच रंगवलेले आहे. त्यामुळे स्त्रियांचे शुभवर्तमान असलेल्या लूकच्या ख्रिस्तचरित्रामध्ये मरियेला खूप सन्मानाचे स्थान देण्यात आलेले आहे. मार्कने येशूच्या रक्ताच्या नातेवाईकांपेक्षा आध्यात्मिक नातेवाईकांना अधिक महत्त्व देऊन न कळत मरियेला गौण स्थान दिलेले आहे. असा एक मतप्रवाह मरियशास्त्रामध्ये प्रचलित आहे. लूक व मत्तयने मरियेला दुय्यम स्थान देणाऱ्या वाक्याचे गाळून टाकलेले आहे. संत लूकसाठी मरिया आणि येशूचे भाऊ रक्ताच्या नात्यातील भाऊ आणि कोणीही असू शकतात. त्यामुळे येशूला भाऊ होते का हा प्रश्न उतारत नाही. हे देवाचे वचन ऐकून सलास व चांगल्या अंतःकरणात धरून धीराने फळ देत जाणाऱ्यांपैकी जे आहेत ते देवाचे वचन ऐकणारे व पाळणारे आहेत.